नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आज सेशनमध्ये आपण रायटिंग स्किल बद्दल आपण शिकणार आहोत. रायटिंग स्किल मधला पहिला टॉपिक आहे तुमचं लेटर रायटिंग. बघा, आता दहावी लेटर तुम्हाला आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी पर्यंत असतं. नंतर तुम्हाला प्रॅक्टिकल लाईफमध्ये ह्याच लेटरचं काय झालेलं आहे, नंतर ईमेलमध्ये कन्वर्ट झालेलं आहे, राईट. मग लेटर असो की ईमेल असो, राईट, हे दोन्ही तुम्हाला लिहिता आले पाहिजे. मग त्यासाठी तुम्हाला आधी मॅन्युअली म्हणजे लेटर कसं असतं हे जर माहिती माहिती असेल तर तुम्हाला ईमेल पण लिहिता येईल. ओके, तर पहा, थोड्याशा पद्धती चेंज आहेत, फक्त एवढंच आहे की लेटरमध्ये तुम्हाला लिहावं लागतं आणि काही मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवावं लागतं, तसं ईमेलमध्ये नाहीये. ओके, ते पण मी तुम्हाला सांगेन. पण पहा, लेटर रायटिंग ही खूप जुनी पद्धत आहे आणि खूप छान पद्धत आहे, ज्याला लिहिता आलं खूप छान. पण विद्यार्थ्यांनी फक्त इथं काय की तुम्हाला स्कोरिंग, ह्याच्यामध्ये तुम्हाला स्कोअर करता येतात, कारण की काही महत्वाच्या गोष्टी किंवा काही steps तुम्हाला फक्त फॉलो करायचे आहेत. बघा, आधी आपण लेटर रायटिंग बद्दल माहिती करून घेऊया. लेटर रायटिंग म्हणजे काय की पत्रलेखन. काय पत्रलेखन, तुम्हाला पत्र लिहायचंय. ओके, आता पत्रलेखनाचे दोन प्रकार आहेत. बघा, तुम्हाला स्क्रीनवर मी एक पत्रलेखनाचं एक स्पेसिमेन दाखवतोय, पाहून घ्या तुम्ही. बघा, पत्रलेखनाचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे त्याचा काय की फॅमिली लेटर, म्हणजे त्याला तुम्ही इन्फॉर्मल लेटर किंवा त्याला सोशल लेटर पण तुम्ही म्हणू शकता. नंतरचा आहे दुसरा प्रकार आहे त्याचा ऑफिशियल लेटर किंवा त्याला फॉर्मल लेटर किंवा बिझनेस लेटर पण असं तुम्ही म्हणू शकता. हे काय हे मुख्य त्याचे काय पत्रलेखनाचे दोन प्रकार आहेत, पण तसं ईमेलमध्ये नाहीये. ओके, ईमेलमध्ये एकच आहे ऑफिशियल. ओके, तसं तुम्ही असं फॅमिलीसाठी वगैरे नाही पाठवू शकत ईमेल. ओके, पण ह्याच्यामध्ये आहे. हा लक्षात. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन गोष्टी ह्या लक्षात ठेवायच्या आहेत. कुठल्या की पत्रलेखनाचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे फॉ म्हणजे इन्फॉर्मल आणि फॉर्मल, एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल. या इन्फॉर्मललाच तुम्ही काय फॅमिली, सोशल, आणि या फॉर्मलला ऑफिशियल आणि बिझनेस, हे असं लक्षात ठेवा. ओके, आता ह्याच्या काही लिखाणाच्या पद्धती आहेत. बघा, आता आपण जे पाहणार आहोत ते आहे तुमचं फॅमिली लेटर, त्यालाच तुम्ही इन्फॉर्मल किंवा सोशल लेटर पण म्हणू शकता. सर्वप्रथम आपण कौटुंबिक पत्र कशी लिहिली जातात हे आपण पाहूया. बघा, कौटुंबिक पत्र लिहिण्याची पण एक पद्धत आहे. कोणतेही पत्र हे आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत घटनांशी असते. ज्यावेळेस बघा तुम्ही कौटुंबिक म्हणजे फॅमिली लेटर किंवा इन्फॉर्मल किंवा सोशल हे जेव्हा पत्र लिहिता, हे तुमच्या कौटुंबिक किंवा आजूबाजूच्या घटनांशी काय असतं, निगडीत असतं. ओके, त्यानुसारच तुम्हाला ते पत्र लिहायचं असतं. यामध्ये आपण आपल्या भाऊ, बहीण, वडील, मित्र, मैत्रीण किंवा नातेवाईक इत्यादींना पत्र लिहितो. काय हे जे पत्र आहे कुठलं, फॅमिली लेटर किंवा इन्फॉर्मल किंवा सोशल, हे कोणाला लिहू शकतो आपण? भाऊ, बहीण, वडील, मित्र, मैत्रीण किंवा नातेवाईक यांना आपण हे पत्र लिहू शकतो. बघा, कौटुंबिक पत्र लिहिताना पुढील steps विचारात घ्याव्यात. आता मी काही steps दिले तुम्हाला ह्या लेक्चरमध्ये. तुम्हाला साधारण पत्ता कसा लिहावा म्हणजे ऍड्रेस कसा लिहावा, आणि दुसरा आहे सॅल्युटेशन्स कसं करायचं, आणि ओपनिंग पॅराग्राफ मध्ये तुम्हाला कुठल्या ओळी वापरायच्या हे तुम्हाला लिहून देणार आहे, पाहून घ्या. बघा, पहिलं जे आहे तुम्हाला ऍड्रेस. आता ऍड्रेस लिहिताना काय करायचंय, पेपरच्या उजव्या बाजूला, सॉरी उजव्या नाही, आता चेंज झालेले. जेव्हा आपण पत्र लेखनास सुरुवात करतो तेव्हा सर्वप्रथम कागदाच्या डाव्या बाजूस किंवा समासा म्हणजे ह्या बाजूला. ओके, आता पहिलं काय करायचं आपण, पत्र इकडं म्हणजे ऍड्रेस इथं लिहायचं, हे की नाही? आता नाही, आता इकडं लिहायचंय, बरोबर. लागून कोपऱ्यात पत्र लिहिणाऱ्याचा पत्ता लिहावा, म्हणजेच पत्र लिहिणारा म्हणजे कोण आहे पत्र लिहिणारा, मी, तर मग माझा पत्ता लिहायचा. ओके, आता पत्र लिहिताना पत्ता लिहिण्याची पण एक पद्धत आहे. पहिलं जे आहे काय, पत्र लिहिणाऱ्याचे नाव काय लिहून घ्या, पत्र लिहिणाऱ्याचे नाव, नंतर आहे घराचे नाव, नंतर आहे गल्लीचे नाव, नंतर आहे गल्लीचे सॉरी गल्लीचे किंवा चौकाचे किंवा रस्त्याचे नाव. ओके, त्याच्यानंतर आहे गावाचे नाव व पिनकोड. ओके, आणि शेवटी येते तुमचे काय, दिनांक. काय हे तुम्हाला एकदम सरळ रेषेत घ्यायचंय. आता त्याच्यामध्ये तुम्ही नाव लिहिलं, बघा लक्षात ठेवा, इथं तुम्हाला काय करायचंय, कॉमा कॉमा कॉमा. बघा शेवटचे जे दोन असतील त्यांना तुम्हाला काय करायचंय, पूर्ण विराम द्यायचा इथं. ओके, दिनांक टाकली, त्याला पूर्ण विराम, पण इथं काय करायचंय, कॉमा. ओके, लक्षात ठेवा, शेवटचे जे दोन असतील त्यांना काय करायचं, पूर्ण विराम. आणि जे तुम्ही पत्ता लिहिताना त्यातला जो प्रत्येक शब्द असेल त्या प्रत्येक शब्दाचा तुम्हाला पहिलं अक्षर हे काय करायचं, कॅपिटल मध्ये लिहायचंय. काय, कॅपिटल मध्ये. काय लक्षात ठेवा, काय कॅपिटल मध्ये. बघा मी लिहून दाखवतो तुम्हाला.
Comma, comma, Adarsh Nagar, comma. आता दिनांक लिहिण्याच्या दोन पद्धती आहेत, तुम्ही कुठलीही वापरू शकता. ह्याच्यामध्ये बघा, इलेव्हन्थ जून दोन हजार चोवीस ही एक पद्धत वापरू शकता, किंवा इथं पूर्णविराम. आता दुसरी पद्धत आहे त्याची काय की जून इलेव्हन कॉमा दोन हजार चोवीस पूर्ण. ह्या दोन्हीपैकी तुम्ही कुठलंही वापरू शकता. बघा, सरळ एका रेषेत येऊ द्या, इथं कॉमा कॉमा कॉमा, इथं पूर्णविराम, इथं पूर्णविराम, ह्या दोन्हीपैकी कुठलीही पद्धत तुम्ही वापरू शकता. आलं लक्षात? म्हणजे अशा पद्धतीने लिहिलं तर तुम्हाला एक सटीक त्याच्याला मार्क्स तुम्हाला भेटू शकतो. आता ह्याच्यानंतर येतं काय की तुम्हाला ह्याच्याच खाली सरळ रेषेत तुम्हाला काय घ्यायचंय, डिअर. मित्र असेल तर डिअर फ्रेंड, वडील असतील तर डिअर फादर, आई असेल तर डिअर मदर, बहीण असेल तर डिअर सिस्टर. आलं लक्षात? हे तुम्ही तिथं ह्याला काय म्हणणार, ह्या भागाला सॅल्युटेशन्स म्हणणार, म्हणजे अभिवादन. आपण इथं करू डिअर फादर आणि कॉमा. आलं लक्षात? Okay, clear? काय डाऊट याच्यामध्ये? काय डाऊट असेल तर याचं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ओके, आता हे झालं सॅल्युटेशन्स. आता ह्याच्यामध्ये तुम्ही नाव असेल, आता तुम्हाला मित्राचं नाव माहिती असेल तर तुम्ही इथं डायरेक्टली लिहू शकता डिअर राहुल. ओके, आता ह्याच्यानंतर आहे तुमचं काय, हा पहिला मुद्दा झाला कुठला, हा वाला ऍड्रेस, आणि दुसरा आहे सॅल्युटेशन, बरोबर. हे दोन झाले. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं तिसरं काय, ओपनिंग पॅराग्राफ. काय ओपनिंग पॅराग्राफ म्हणजे तुमची पत्राची सुरुवात कशी असली पाहिजे. ओके, हे वाटलं तर लिहून घ्या तुम्ही.
बघा, पत्राची सुरुवात कशी करावी ह्याच्यासाठी काही मी वाक्यरचना दिलेले, त्या तोंडपाठ करा आणि तसंच लिहा. जसं की आपण म्हणतो ना की कधी पण बघा, ज्यावेळेस तुम्ही चांगले कपडे घालणार तर तुमचं इम्प्रेशन खूप चांगलं पडतं, आहे की नाही? जसं म्हणतात ना की first impression is your last impression किंवा well begun is half done, म्हणजे चांगल्या कामाची म्हणजे कामाची सुरुवात ही जर चांगली असेल तर मग समजायचं की ते अर्ध झाल्यासारखं. किंवा तुम्ही असंही म्हणू शकता first impression is your last impression, म्हणजे जे पहिला प्रभाव असतो ना तो चांगला पडला पाहिजे, राईट? म्हणजे तसंच पत्र लिहिताना पण तुमच्या सुरुवातीच्या वाक्यरचना जर चांगल्या असतील, एकदम इम्प्रेसिव्ह, तर तुमचं पत्र खूप छान राहील. बघा बघा ह्याच्यामध्ये काय की पत्र लेखनाची सुरुवात खऱ्या अर्थाने महत्वाची असते. यामध्ये आपण तुम्ही त्या व्यक्तीस पत्र का पाठवत आहात याचा उल्लेख करावा लागतो. तुम्ही समोरच्याला पत्र का पाठवताय? बघा, पत्र पाठवण्याचे त्याच्यामध्ये बरेच मुद्दे असतात. जसे की बघा, तुम्ही कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत किंवा एखाद्याचा बर्थडे आहे, तुम्ही त्याला गिफ्ट पाठवले, किंवा समोरच्या व्यक्तीने काहीतरी कुठंतरी त्यांचा पहिला नंबर आलाय, राईट, तुम्ही त्यांना अभिनंदन करताय. म्हणजे असे वेगवेगळे विषय असू शकतात. मग त्यानुसार तुम्हाला ते का पाठवताय हे तुमच्या आधी लक्षात असलं पाहिजे आणि त्याचा संदर्भ तुम्ही घेतला पाहिजे. आता बघा, एकंदरीत या परिच्छेदात आपण जवळपास अनेक पत्रात सारखीच वाक्य वापरतात. आता हे जेवढे तुम्हाला सांगितले ना टॉपिक, ह्याच्यामध्ये ज्या काही वाक्यरचना आहेत हा सेम टू सेम तशाच असतात, राईट? मग त्याच आता वाक्यरचना मी तुम्हाला लिहून देतोय, पाठ करा आणि आहे तसंच लेटरमध्ये लिहा. बघा, पहिली जी वाक्यरचना आहे, तुमचे किंवा तुझे पत्र मिळाले व वाचल्यानंतर मला म्हणजे माझ्या आनंदाला सीमाच राहिली नाही. बघा, तुमचे किंवा तुझे पत्र मिळाले व वाचल्यानंतर माझ्या आनंदाला सीमाच राहिली नाही. आता हे वाक्य तुम्ही कसं लिहिणार हे लिहून घ्या. वाक्यरचना तुमच्या लिहून पाठ करा. I received your letter and and my joy knew no bounds after reading it. Okay, त्यानंतरची दुसरी घ्या. बघा, याचा अर्थ तुम्हाला परत सांगतो. तुमचं किंवा तुझं पत्र मिळालं व वाचल्यानंतर माझ्या आनंदाला सीमाच राहिली नाही. नंतरचा आहे, तुझे किंवा तुमचे पत्र मिळाले व खूप आनंद झाला. I was happy I was happy to get your letter. Okay, त्यानंतरची घ्या. यापूर्वीच मी पत्र लिहू इच्छित होतो, परंतु ओके वन सेकंड हा, दुसरी वाक्यरचना त्याऐवजी. हा बघा, मला नुकतेच तुमचे पत्र आणि तुमच्या वाढदिवसाच्या मेजवानीला किंवा लग्न समारंभाला किंवा कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आमंत्रण मिळाले आहे. बघा, मला नुकतेच तुमचे पत्र आणि म्हणजे बघा तुम्हाला लिहून देतो, I have I have just received your letter and kind invitation invitation kind invitation to attend. बघा, बर्थडे पार्टी असेल किंवा मॅरेज सेरेमनी असेल, त्याच्यानंतर आहे फंक्शन असू शकतं. ओके, म्हणजे मला तुमचं पत्र मिळालं आणि तुमचं जे आमंत्रण आहे, म्हणजे तुमचं काय बर्थडे असेल किंवा मॅरेज सेरेमनी असेल, हे वाक्यरचना तुम्ही तिथे लिहू शकता. बर्थडे असेल तर हे मॅरेज आणि फंक्शन लिहू नका. ओके, फक्त इथपर्यंतच लिहा. I have just received your letter and kind invitation to attend birthday party. Okay, आलं लक्षात? हे तर पार्टी लिहा. ओके, त्याच्यानंतर बघा, त्यानंतरच आहे बघा, तुम्हाला कुठलं तरी बक्षीस भेटलंय, तुम्हाला नाही, तुम्ही ज्यांना पत्र पाठवता त्यांना अं, कुठल्या तरी ह्याच्यामध्ये बक्षीस भेटलेले, त्यांना प्राइज भेटले आणि तुम्ही त्यांना काय करताय, अभिनंदन करताय. जसं की बघा, या तुम्ही नेत्रदीप यश मिळवले आणि बक्षीस जिंकले हे वाचून मला खूप आनंद झाला. आता ही वाक्यरचना कशी लिहिणार बघा, हे लिहून घ्या वाक्यरचना आणि पाठ करा. ओके, व्हिडिओ थोडा लेंदी होईल, काही प्रॉब्लेम नाही, पण तुमच्या महत्त्वाचा आहे. बघा, I was extremely happy I was extremely happy on reading that you achieved you achieved the spectacular success double C, success in. इथं काय करायचं, ज्याच्यामध्ये भेटले त्याचं इथं नाव लिहा, and won the prize. Okay, लक्षात आलं. त्याच्यानंतर आहे बघा, आता दुःखद घटना असेल तर कसं लिहिणार. तुझ्या पत्राने मला खूप दुःख झाले, ज्यामध्ये तू तुझ्या कुटुंबाविषयीची दुःखद बातमी मला सांगण्याचा प्रयत्न केलास. ओके, या वाक्यरचना आहे तशाच पाठ करून घ्या. I was deeply I was deeply hurt by letter in which in which you in which you try to convey convey to me the sad news about your family. बघा, एखादी काय दुःखद घटना झाली असेल तर तुम्ही तिथं त्या पत्रामध्ये तुम्ही तिथं लिहू शकता, जसं जर तुम्हाला टॉपिक असेल तर. ओके, आलं लक्षात? ओके, आता ह्याच्यानंतरच पहा काय आहे. जर तुम्हाला म्हणजे तुमच्या मौल्यवान भेटवस्तूबद्दल मी मनापासून आभारी आहे. म्हणजे जर तुम्हाला जर मौल्यवान म्हणजे तुम्हाला कोणी गिफ्ट पाठवलं असेल तर तुम्हाला त्याला thanks म्हणायचंय, तर मग कसं लिहिणार बघा. I heartily thank you for your precious gift, for precious gift. त्याच्यानंतर बघा, माझ्या पत्राचा माझ्या पत्राच्या विलंबाबद्दल मला क्षमा करा. म्हणजे जर तुम्हाला त्यांचं पत्र मिळाले आणि तुम्ही परत त्यांना पत्र लिहिण्यास तुम्हाला विलंब झालाय, मग त्यावेळेस तुम्हाला ही वाक्यरचना द्यायची त्याच्यामध्ये, forgive me forgive me for the delay Delay of my letter, for the delay of my letter. बघा, आता आपण ह्या गोष्टी पाहिलेल्या त्याच्यामध्ये बघा कुठल्या कुठल्या पाहिलेत. पहिलं पाहिलं आपण ऍड्रेस कसा लिहायचा, दुसरा आहे सल्युटेशन्स कसं लिहायचं आणि ओपनिंग पॅराग्राफ कसा असला पाहिजे त्याच्या वाक्यरचना इथं लिहून दिलेल्या आहेत. पाठ करा, या तोंड पाठच करा ह्या वाक्यरचना जेवढ्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यापैकी कुठला टॉपिक असेल तिथं लिहा. आणि बाकीचे जे तीन मुद्दे आहेत ते पुढील सेशनमध्ये घेऊ, कारण की लेक्चर खूप लेंदी होईल, बरोबर. त्याच्यामुळे मग मी तीनच मुद्दे घेतलेत, बाकीचे मुद्दे नेक्स्ट steps नेक्स्ट सेशनमध्ये घेऊ. ह्याच्यामध्ये काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये ते steps पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.